परळी नगर परिषदेच्या वतीने मान्सूनपूर्व स्वच्छतेच्या कामांना वेग, मोठ्या नाल्याची साफसफाई चालू. परळी वैजनाथ प्रतिनिधी. नगर परिषदेच्या वतीने शहरातील मोठ्या नदी व नाल्यांच्या साफसफाईचे काम चालू करण्यात आले आहे. मान्सून तोंडावर आला असताना नगरपालिका क्षेत्रातील लहान मोठ्या नाल्यांची सफाई कामे वेगाने सुरू आहेत. यासाठी जेसीबी, ट्रॅक्टर आदी मशीनसह स्वतंत्र मजुरांची नियुक्ती साफसफाई करण्यासाठी करण्यात येत आहे. नागरिकांनीही सहकार्य करावे असे आवाहन मुख्याधिकारी त्रिंबक कांबळे यांनी यावेळी केले आहे. शहरातील नाल्यामध्ये कचऱ्यामुळे पाणी साचू नये आणि नाल्या तुंबून रस्त्यावर पाणी येऊ नये यासाठी परळी पालिकेच्या वतीने स्वच्छता विभागाकडून मान्सूनपूर्व स्वच्छता कामांना गती देण्यात आली आहे. नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी त्रिंबक कांबळे, उपमुख्याधिकारी संतोष रोडे व स्वच्छता निरीक्षक शंकर साळवे, विशाल बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता विभागातील विश्वेश्वर डुबे, विलास केदारी, सुरेश वाल्मिकी, राजाभाऊ जगतकर, राजाभाऊ गायकवाड, जेसीबी चालक सिद्धार्थ कसबे, धनराज कसबे व सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने पावसाळ्यापूर्व कामे होत हाती घेण्यात आली आहेत. पावसाळ्यात शहरातील मोठे नाले आणि नाल्या तुंबून रस्त्यावर पाणी येणार नाही, नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी घेणार असल्याचे मुख्याधिकारी यांनी सांगितले. परळी शहरातील सरस्वती नदी, गोपाळ टॉकीज ते सार्वजनिक स्मशानभूमी, उखळवेस ते सिमेंट फॅक्टरी, मलिकपुरा पंचायत समिती ते नाथ रोड, आझादनगर, वीटभट्टी पूल ते रेल्वे लाईन पूल तसेच विविध भागातील नाल्या यासह शहरातील विविध छोट्या मोठ्या नाल्यामधील गाळ व कचरा काढण्यात येत आहे. यासाठी दोन जेसीबी, पाच ट्रॅक्टरद्वारे व कर्मचाऱ्यांच्या साहाय्याने साफसफाई करण्यात येत आहे. पावसाळा सुरू होईल पर्यंत ही साफसफाई करण्यात येणार असून या काळात शहरातील ज्या नाल्या तुंबल्या आहेत त्यातील गाळ काढण्यात येणार असून नागरिकांनी आपला कचरा घंटागाडीमध्ये टाकावा असे आवाहन स्वच्छता विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच हे सर्व कामे अंतिम टप्प्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे.